नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहतच असाल की छावासारखा चित्रपट जो छत्रपती संभाजी राजांबद्दल लोकांना, पुऱ्या जगाला कल्पना देतो आहे, त्यांच्या शौर्याबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल, त्यांच्या अद्वितीय संघर्षाबद्दल आणि त्यांच्या स्वराज्यासाठी त्यांच्या मनात असलेल्या प्रेमाबद्दल उलगडून सांगतो आहे. अशा छत्रपती संभाजी राजांवर आजचा हा लेख मी वाचतो आहे. तो मी स्वतः लिहिला आहे. प्रतिलिपी मराठीमध्ये प्रकाशित केला होता. लेखाचं नाव आहे रणसूर्य छत्रपती संभाजीराजे व भारतीय इतिहास. भारतीय इतिहासात अगदी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून ते बंगाल, आसामपर्यंत असे अनेक नरवीर भारतीय इतिहासात आपल्या पराक्रमाचे आणि शूरवीरतेचे दाखले देऊन जातात. भारतीय इतिहास त्यांची दखलही घेतो. मग ते महाराणा प्रताप असोत किंवा राजा पृथ्वीराज चव्हाण, सरदार गुरुगोविंद सिंग असो किंवा टिपू सुलतान, महाराष्ट्र भूषण स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, तसेच दिल्लीच्या छाताडावर आपल्या पराक्रमाचा भगवा फडकवणारा मराठा सेनापती पहिला बाजीराव पेशवा, इतिहासाच्या नजरेतून कोणीच सुटले नाही. पण एक नाव असे ज्याने भारताच्या इतिहासात भयंकर वादळ उठवले. औरंगजेबाला ज्यावेळी असे वाटले की शिवाजी महाराज गेले, आता सारा दख्खन आपण नेस्तनाबूत करू, पण त्याचवेळी कडाडला छावा. अरे येऊ देत त्या औरंग्याला, नाही त्याची कबर याच स्वराज्यभूमीत खणली तर नावाचा संभाजी नाही. महान रणवीर योद्धा, उत्कृष्ट रणतज्ञ, उत्तम मुत्सद्दी, उत्तम राजनीतिज्ञ, महान समशेर धुरंधर, विश्वपातळीचे विश्वविक्रमी यशस्वी सेनापती, महान कवी, महान साहित्यिक, अठरा भाषांवर प्रभुत्व संपादित अशा एक ना अनेक महत्त्वपूर्ण विशेषणांनी स्वयंसंवर्धित अशा महान पराक्रमी शूर छाव्याला छत्रपती संभाजीराजांना मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर विस्कटलेल्या स्वराज्याला त्यांनी स्थिरस्थावर केले. आंतरिक कलहाला बेचिराख केले. सीमेतल्या स्वराज्याला सीमोल्लंघन करून विस्तारत नेले. एकट्या रणसूर्याने आसमान गाजवले. निरडावलेल्या औरंगजेबाला गुडघ्यावर आणले. विजापूरच्या आदिलशहाला विराम बसविले. इंग्रज पोर्तुगीजांना धडे शिकवले.
अवघ्या स्वराज्यभूमीचे सोने केले. छत्रपती शंभूराजांनी आपल्या कारकिर्दीत अफाट पराक्रम गाजवला. दोनशेहून अधिक लढाया ते लढले. एकाही युद्धात त्यांनी पराजय पत्करली नाही अथवा तह केला नाही. आपल्या कार्यकाळात त्यांनी स्वराज्याला परिपूर्ण केले व जनतेला सदैव रामराज्याचे दर्शन घडविले. चिकदेवरायासारख्या कपटी विषारी बाणाने शत्रूला नामोहरम करणाऱ्या शत्रूवर मेलेल्या जनावरांच्या कातड्याच्या चिळखताचा आविष्कार करून आपल्या मावळ्यांचे प्राण तर वाचवलेच, पण शत्रूलाही रणांगणात अस्मान दाखवले. बुऱ्हाणपूर म्हणजे साक्षात औरंगजेबाचे काळीज. अशा बुऱ्हाणपुराला छत्रपती शंभूराजांनी बेचिराख केले. बुऱ्हाणपूर लुटले आणि औरंगजेबाला बुचकळ्यात टाकले. फोंड्याच्या किल्ल्याला पोर्तुगीजांनी घातलेल्या वेढ्यात शत्रूंच्या बंदुकीच्या माऱ्यापासून वाचवण्यासाठी आपल्या मावळ्यांपासून आपल्या घोड्यांनाही चिळखत घालून रणांगणात उतरवणारा व त्याच पोर्तुगीज सरदाराच्या शानदार अरबी घोड्याला तलवारीच्या एका वारात मधोमध दोन तुकडे चिरून टाकणारा छावा म्हणजे आमचा शंभूराजाच होता. या अशा आणि अशा अनेक कित्येक पराक्रमाचे शिलेदार म्हणजे आमचे छत्रपती शंभूराजे होते. असे शंभूराजे मग का कुठेच इतिहासाच्या पानात दिसून येत नाहीत, किंबहुना जाणीवपूर्वक दाखवले जात नाहीत का, कशासाठी? ज्या शंभूराजांनी भू न भूतो न भविष्यती असे प्रचंड वेदनादायक दाहक, आज वाचूनही अंगावर काटा येतो, चित्रपट पाहिल्यावर डोळ्यातलं पाणी थांबत नाही, काळीज हादरून निघतं असे मरण अंगावर घेतले. असंख्य हृदयद्रावक नरक यातना सहन केल्या, पण हार पत्करली नाही. आपल्या जाज्वल्य स्वराज्याभिमान शेवटच्या श्वासापर्यंत ढळू दिला नाही. अशा छत्रपती शंभूराजांचा इतिहास आपल्या भारतीय अभ्यासक्रमात का दिसून येत नाही? का खरे शूरवीर छत्रपती शंभूराजे आपल्या भारतीय शिक्षण तज्ज्ञांना तरुणाई समक्ष उलगडून सांगावेसे वाटत नाहीत? आज भारतीय ऐतिहासिक व्यवस्थेत छत्रपती शंभूराजांबद्दल असे नको नको ते ग्रह पसरवले जातात. त्यांच्याबद्दल अनेक अंधश्रद्धांची खोडसाळ वावटळ उठवली जातात. पण कुठल्या शिक्षणतज्ज्ञाला अथवा इतिहासकाराला छत्रपती शंभूराजांच्या दैदिप्यमान अष्टपैलू पराक्रमी जीवनचरित्राला प्रकाशात आणावेसे वाटत का नाही? का? ज्या औरंगजेबाने कपटाने शंभूराजांना पकडले, लबाडीने कैद केले, पराक्रमी नरवीर छत्रपती असूनही कसा त्याचा अपमान केला, हा शिवाजीचा बच्चा आपल्या समक्ष हार पत्करत नाही, दयेची भीक मागत नाही म्हणून अगदी नरकयातनाचा वर्षाव करून अक्षरशः त्यांना ठार केले. युद्धनीतीला, राज्यशास्त्राला काळीमा फासणारे कृत्य करणारा तो कपटी जुलमी औरंगजेब या भारतीय इतिहासकारांच्या मस्तकात बाणगुळ म्हणून चिटकला आहे.
पण रणसूर्य अजिंक्य असे आमचे छत्रपती शंभूराजे लोकप्रभेपासून व भारतीय इतिहासाच्या पुस्तकापासून अलिप्त का? हा कट कोण करत आहे? आज चित्रपट लोकांसमोर आला म्हणून लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल भावना दाटून आल्या. ज्यांना त्यांचा इतिहास कळत नाही त्यांना त्यांचा इतिहास जाणवला आणि त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. त्यांनी केलेला पराक्रम, त्यांनी दाखवलेले शौर्य आज लोकांसमोर आलं म्हणून ते लोकांना कळतं आहे. पण काय ती भारतीय शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी नव्हती कधीच? खरंच यावर निरीक्षण व्हायला हवे आहे. स्वार्थासाठी जग जिंकायला निघालेला सिकंदर तुम्ही शिकवता. भारताबाहेरून आलेले व याच भारताच्या छाताडावर स्वार झालेल्या यवनी अमानुष बादशहांचा इतिहास शिकवायला तुम्हाला गोड वाटतो. मग स्वराज्याभिमानाची मशाल पेटवून सारा भारत देश स्वराज्यासाठी जागृत करणारे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे अभ्यासातून संपूर्ण भारताला किंबहुना संपूर्ण विश्वाला कळायला हवे आहेत. ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. जय छत्रपती शंभूराजे. मित्रांनो, मी आपल्यासमोर हा लेख वाचून दाखवला. आपल्याला तो कसा वाटला तो मला कमेंटमध्ये कळवा. जर काही चुकलं असेल तर त्याबद्दल क्षमा असावी, पण यावर खरंच कृती केली गेली पाहिजे आणि छत्रपती संभाजीराजे जसे चित्रपटात दिसतात तसे अभ्यासक्रमातही उतरले पाहिजे. याबद्दल आपल्याला काय वाटतं ती आपली कल्पना सुचवावी. धन्यवाद.